मालवणी मसाल्याच्या प्रमाणानुसार काढलेला आहे. हा दोन किलोचा मालू मसाला होणार आहे.
चांगल्या क्वालिटीचे आणि दीर्घकाळ टिकणारे मसाले हे बनवत असतात. आणि हे स्टोरेज करण्यासाठी काय माहिती देऊ शकाल का?
स्टोरेजबद्दलही मी तुम्हाला माहिती देऊ इच्छितो. तर मॉइश्चरपासून सांभाळणं म्हणजे आपण जेव्हा तो मसाला ही लाल परीमध्ये येते,
चविष्ट आहे, क्वालिटी छान आहे.
ही दालचिनी ही आपली श्रीलंकन येते. तुम्ही बिया बघू शकता, हे बघा, हे भरीव असे निघतात.
हा.
ही खसखस आणि शहाजिरं हे आपण सध्या वेगळं ठेवतो, कारण की ह्या बारीक गोष्टी आहेत.
मित्र हो, लालबाग मसालेवाले यांच्याकडे खूप सारे डंक आहेत, त्यामुळे.
तर आपल्याकडे रेडी पण मसाले आहेत की जे सेम त्याच पद्धतीने बनवलेले जातात. हे आपलं जे दुकान आहे हे एकोणीसशे शहाऐंशी सालापासूनचं आहे.
जय शिवराय मित्र हो, मी hrishabh todankar आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, तुम्हाला माहितीच आहे की मी मुंबईमध्ये आलो आहे आणि आई बोलली की येताना तू लालबागवरून जरा मसाला सुद्धा घेऊन ये. तर त्यासाठी मी आता घरगुती साठवणीचा मसाला घेण्यासाठी आलो आहे लालबाग मार्केटमध्ये. लालबागचं मसाले मार्केट हे पूर्ण भारत देशामध्येच नव्हे तर पूर्ण जगबंद जगभरामध्ये फेमस आहे. आणि इथे एक मसालेवाले आहेत लालबाग मसालेवाले, ज्यांचं नावच आहे, ज्यांचं दुकानाचंच नाव आहे लालबाग मसालेवाले. तर हे लालबाग महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशात विदेशात सुद्धा यांची डिलिव्हरी होत असते मसाल्याची. आणि अतिशय चांगल्या क्वालिटीचे आणि दीर्घकाळ टिकणारे मसाले हे बनवत असतात. आणि यांची मसाले बनवण्याची जी प्रक्रिया आहे ना ती एकदम पारदर्शक आहे आणि त्यामुळेच या ठिकाणी विविध भागातून आहेत ना मसाले बनवून घेण्यासाठी लोक येत असतात. तर आज मी सुद्धा इथे मसाले बनवून घेण्यासाठी आले आलो आहे. घरगुती साठवणीचा मालवणी मसाला मी आज इथून बनवून नेणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला सुद्धा सांगणार आहे की इथे कशा प्रकारे मसाले तयार होतात आणि मसाल्यांबद्दल अजून माहिती सुद्धा देणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघत राहा. हे बघा, हे आपलं दुकान आहे लालबाग मसालेवाले यांचं आणि याचा ॲड्रेस यांचा ॲड्रेस सांगतो मी तुम्हाला. हे बघा, ज्या ठिकाणी लालबागचा राजा बसतो ना तर त्याच्या मागची गल्ली आहे ही आणि नारायण उद्योग समूहाच्या समोर हे आपलं लालबाग मसालेवाले यांचं दुकान आहे. मित्र हो, आता आपल्या बरोबर आहेत लालबाग मसालेवाले यांचे ओनर. नमस्कार दादा. दादा, आम्ही आहेत ना लालबाग मसालेवाले यांचं नाव खूप ऐकलंय. त्याचप्रमाणे माझं युट्यूब चॅनल आहे आणि आपले व्ह्युअर्स पण आहेत जे महाराष्ट्रामधून संपूर्ण ठिकाणीहून आपला व्हिडिओ बघत असतात. तर त्यांच्यासाठी पण आम्हाला एक माहिती द्यायची आहे. तर तुम्ही कशा प्रकारे रेसिपी तयार करता, कोणकोणते मसाले या ठिकाणी मिळतात, कशा पद्धतीने ते तयार होतात आणि तुमची सर्व्हिस एकंदर कशी आहे, तर याच्याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती द्या ना.
नक्कीच आपण सांगूयाच त्याबद्दल सर्व मी तुम्हाला आता एक्सप्लेन करून देतो. तर तुम्हाला आता कोणता मसाला युजली तुम्ही घरी करता?
आम्ही शक्यतो मालवणी पद्धतीचाच मसाला वापरतो.
मालवणी.
बरोबर.
ओके. तर असा कोणालाही कोणत्या प्रकारचा मसाला हवा असेल ना तर आमच्याकडे आता याचं प्रमाण असतं.
ओके.
आणि जर काही लोकांचं आजीचं वगैरे प्रमाण त्यांचं स्वतःचं पण असतं तर त्यांच्यानुसार पण आपण बनवून देतो. आणि ते जरी नसलं तरी आपल्याला फक्त त्यांनी इन्फॉर्मेशन दिली की तुम्हाला तिखट वगैरे कसा हवा आहे त्यानुसारही आपण ते बनवून देतो.
ओके, मिळतं.
ह्या मिरच्यांबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देतो.
हा,
तर आपण बघू शकता ही मिरची जी आपण कर्नाटकवरून मागवतो हिला अन्नेगिरी बेडगी बोलतात.
अच्छा,
ही सगळ्यात उत्कृष्ट चवीला मालवणी मसाल्यासाठी स्पेशली आपण हे केलेली असते.
ओके.
जसा जसा हा मिरचीचा कलर बाहेर असा बाहेर दिसतो हा, तसाच हा आतरी आतही लालसर एकदम येतो.
हां हां बरोबर.
आणि या मिरचीची वैशिष्ट्यता म्हणजे तुमचा मसाल्याची चव आणि कलर हा शेवटपर्यंत तसाच राहतो.
हां ओके.
ही आपण डायरेक्ट शेतकऱ्यांकडून मागवतो.
ओके.
ही आता आल्यानंतर आपण ही जे देठ काढले जातात, ही जे देठ काढून आम्ही ते त्यातली एक किलो अशी मिरची आम्ही एक सॅम्पल म्हणून कुटून घेतो.
हां
तर आता तुम्ही बघू शकता आम्ही ह्याच मिरचीचा एक सॅम्पल हे करून घेतलेला आहे. ह्याचा कलर वगैरे किती लालसर एकदम येतो, जसा काश्मीरी ऑलमोस्ट यूज केल्यासारखी होते आणि हिची टेस्टही चांगली असते. ही जशी आपण म्हणतो संकेश्वरी, तर ओरिजिनल संकेश्वरी बोलतात, ही एक कर्नाटकच्या निप्पाणी गावची असते.
हां ओके.
ही सगळ्यात अशी लांब असते.
ओके.
काही लोकांना म्हणजे जास्त तिखट असं म्हणजे लवंगी मिरची जी आपलं तिखट वापरतो आंध्राची, ती तिखटपणा ते त्यांना नको असेल तर आपण ही यूज करतो.
हां
ही आपण देठ काढलेली तीच आणणेगिरी बेडगी आहे.
अच्छा.
आणि मसाल्याला तिखटपणा येण्यासाठी जी आपण मिरची वापरतो ती ही लवंगी मिरची.
बरोबर.
तर या लवंगी मिरचीची हे स्पेशालिटी म्हणजे ही तिखट आणि तशी चवीलाही असते.
अच्छा, ही वापर.
ही आपल्याला आंध्र प्रदेश या राज्यातून येते आणि ह्या मिरच्या स्पेशली आपल्याकडे जेव्हा येतात तेव्हा आपण ह्या देठ काढून उन्हामध्ये सुकवल्या जातात आणि सुकवल्यानंतर इथे तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जातात की जेणेकरून या मसाला करण्यासाठी रेडी असतात.
ओके. ओके.
मिरच्या सुकवण्याचं मागचं कारण म्हणजे हेच असतं की मॉइश्चर त्याच्यातून गेलं पाहिजे पूर्ण.
दादा, आता आपण ही घेतली मिरच्यांबद्दल माहिती, तर यापुढे आता आपल्याला मसाला कशा प्रकारे बनतो तर ते सुद्धा बघायचं, कारण तुमच्याकडे हे डंक आहेत तर त्याच्यावर कशा प्रकारे कुटला जातो ते सुद्धा आम्हाला दाखवा.
येस, नक्कीच नक्कीच. आता जसं की आता जसं की तुम्हाला जो मालवणी मसाला हवा आहे तर आपण त्याच्यानुसार तुमच्या तुमचं जशी रिक्वायरमेंट आहे की तिखट कमी हवा आहे, चवीला हवा आहे, म्हणजे बेसिक रिक्वायरमेंट ह्याच असतात की तिखट कसा हवा आहे, चवीला हवा आहे आणि कलरही त्याला उत्तम हवा आहे.
हां हां बरोबर. ओके.
त्या प्रमाणानुसार आपण ते बनवून मग त्याच्यामध्ये ग गरम मसाल्यांचं प्रमाण आलं, हे सगळं आपण ॲड करून ते मसाला बनवतो.
बनवतो.
अ, माझं नाव रमेश कदम आहे. मी मालाडवरून येत आहे आ- आणि दरवर्षाप्रमाणे मी इकडे मसाला करायला येतो आणि इकडच्या मसाल्याची चव अ, अति उत्त उत्तम आहे, चविष्ट आहे आणि माझ्या पूर्ण फॅमिलीला इकडचाही मसाला आवडतो. इकडचा जो मसाला दीर्घकाळ टिकतो आणि या मसाल्यामध्ये ज्या काही वस्तू वापरलेल्या असतात त्या क्वालिटी वाईज असतात, सगळ्यात चांगल्या वस्तू असतात.
तर आता आपला मालवणी मसाला तुम्हाला मध्यम तिखट हवा आहे, बरोबर?
बरोबर.
तर आपण त्यानुसार मिरच्या घेऊया आणि त्यासाठी लागणारे गरम मसाले ते ते पण मालवणी प्रमाणानुसार.
हा. ओके.
हा, ओके.
अच्छा.
तर घेऊया आपण मिरच्या आणि ह्याचं प्रमाण.
हो. तसंच मित्र, प्रत्येकाला ज्याला मसाला पाय मसाले पाहिजे असतील ना त्यांच्या प्रमाणानुसार, त्यांच्या रेसिपीनुसार तर ते सुद्धा इथे बनवून मिळतात. हे बघा इथे. आणि इथे रेडीमेड मसाले सुद्धा तयार असतात. जर कोणाला अर्जंटली वगैरे मसाले पाहिजे असतील तर ते लोक सुद्धा इथून मसाले घेऊन जाऊ शकतात. आणि स्क्रीनवरती मी नंबर दिलेला आहे, तर त्या नंबरवरती संपर्क साधून तुम्ही घरपोच डिलिव्हरी सुद्धा मागवू शकता.
आता आपण तुझ्या मिरच्यांचं प्रमाण काढून घेतलेलं आहे.
ओके.
तर गरम मसाला आता हा मिरच्या काढेल इथे आणि आपण गरम मसाले तिथे भरणार आहोत. तर आता पहिल्यांदा आपण मिरच्या बघून घेऊया कोणत्या कोणत्या लागतात आणि कोणत्या काढतो काढून घेऊया.
तर ही आहे आता आपली लवंगी मिरची जी आपण तिखटपणासाठी असते.
लवंगी. ओके
तर तुम्हाला आता मध्यम तिखट हवा आहे, त्याच्यामुळे आपण त्या प्रमाणात घेतलेली आहे मिरची ती.
ओके, म्हणजे सर्व गोष्ट तुमची सिस्टीमनुसार होत असते.
ये सर्व सिस्टमॅटिक झालं पाहिजे, बरोबर मसाल्यांचं प्रमाण बरोबर त्या माणसालाच गेलं पाहिजे, सो that की ती चव स्पेशली आमचं ते हे आहे खास तुमच्यासाठी बनवलेली चव, तर ती स्पेशली गेली पाहिजे त्यांच्यापर्यंत.
बरोबर. ओके, तर आता यानुसार येते बघा मित्र, इथे आहेत ना आपली ही मिरची काढली जाते आहे आणि इथे त्याचं वजन केलं जातं.
काय घ्या, मसाला तुमचा रेडी झालेली आहे.
नमस्कार काकी, तुमचं नाव काय?
हा नमस्कार. माझे नाव लता मंगेश सप्पाळ, राहणारे ठिकाण भांडूप.
अच्छा, तुम्ही कुठून आलात
मी आज जवळजवळ पाच वर्ष मसाला इथूनच हे छान आहे, चविष्ट आहे, मनासारखं आहे, क्वालिटी छान आहे,
आणि क्वालिटी कशी आहे? ओके.
मसाला तुम्हाला कसा आवडतो?
चांगला आवडतो. आम्ही काय इकडेच लालबागला तुमच्या दुकानातच दरवर्षी मसाला घेतो.
हा मसाल्याच्या पद्धत बघितलं ना तुम्ही, खूप छान असतं ना.
हो हो, मस्त आहे. हो हो, अगदी छान.
मग आजूबाजूवाल्याला सगळ्यांना सांगा कुठे यायला, आपला लालबाग मसालावाल्याकडे.
हो, सांगणार सांगणार, जरूर जरूर. हो हो, लालबाग मसालेवाल्याकडे आपण जाऊया. अगं माझ्या आजूबाजूच्या महिलांना सुद्धा मी तेच आमंत्रण करणार आहे.
बरोबर, चालेल.
तर चला आपण आता तुमचे गरम मसाले काढून घेऊया. जे आपल्या हे ही जी आपल्याकडे गरम मसाल्याची क्वालिटी येते ना, ही एक सुपिरियर क्वालिटी, एकदम नंबर वन क्वालिटी, की जसे की तुम्ही ही लवंग वगैरे बघू शकता, ही लाल परीमध्ये येते आणि ही जायपत्री, हे पिवळं फूल, लाल फूल बोलतात, चक्री फूल, दालचिनी, दालचिनी ही आपली श्रीलंकन येते.
हां. ओके ओके ओके.
जेवढी सुरुवातीला गोड लागते तेवढाच तिचा तिखटपणा नंतर तो जाणवतो. मसाला वेलची वगैरे हे बघू शकता, ही जी साईज असते ना ही सगळ्यात मोठी असते.
हां,
साईज मोठी इन the sense की ह्याचा जो आतमध्ये जो हे असतो दाणा तो असा भरीव असतो एकदम.
बरोबर.
म्हणजे जे हे तुम्ही बिया बघू शकता, हे बघा, हे भरीव असे निघतात.
हां,
मेन ह्या आतला जो गाभा असतो त्याला टेस्ट असते.
बरोबर. आणि हे सुकवलेले पण व्यवस्थित वाटत आहेत.
सुकवलेलेही असतात आणि आता ही तुम्ही चिरफळ बघू शकता, ह्याच्या बिया वगैरे सगळ्या साफ केलेल्या असतात की जेणेकरून मला कचकच वगैरे लागणार नाही.
अच्छा, बरोबर.
शहाजिरं, शहाजिऱ्याची ही क्वालिटी पण एक नंबर येते आपल्याकडे.
अच्छा,
आणि स्पेशली आपल्याकडे काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला कुठे मिळणार नाहीत, म्हणजे आपलं हे हिंग आहे जे ओरिजिनल येतं. तुम्ही आता हे ह्याचा सुगंध आहे ना तो तुम्ही इन रिअल बघू शकता आणि तो अनुभवू शकता.
बरोबर.
हे जे एक ओरिजिनल हिंग येतं जे आपण मसाल्यामध्ये यूज होतं, जे ॲज अ प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम केलं जातं, ते मसाल्याचा टिकवण्याचं काम ते हिंगामुळे होतं.
ओके. हिंग.
तर प्रत्येक मसाल्यांची मी तुम्हाला एक वैशिष्ट्यता सांगतो.
हां
आपल्या ज्या परंपरागत मसाले जे बनवतो आपण त्या प्रत्येक मसाल्यामध्ये काही औषधी गुणधर्म प्रत्येक आपल्या ज्या पा पूर्वजांनी हे करून ठेवलं आहे ते काहीतरी अर्थ आहे त्याला.
हां, बरोबर.
तर तो अर्थ हा आहे की जे इंदोरी धने वगैरे वापरले जातात, हे आपले हे प्रॉपर इंदोरी धने येतात, हे स्पेशली एम पीवरून येतात.
हां,
आता ह्यालाही लागणारी ही मिरी ही आपल्याला स्पेशली केरळवरून येते. तुम्ही पाहू शकता हिचा दाणा एकदम मोठा असतो, साईज वाईज ही एकदम मोठी असते. तर त्याच्या प्रमाणानुसारच घेणार आहे, कारण की प्रमाणही तेवढंच महत्त्वाचं येतं की जेणेकरून त्याची टेस्ट आणि ते तशीच राहिली पाहिजे.
बरोबर बरोबर. एका दुसरी गोष्ट काही गोष्टी जास्त कमी जास्त झाल्या तर मग ती टेस्ट पूर्ण बदलते.
कमी जास्त झाल्या तर ते पूर्ण बदलते, बरोबर. तर आपण हा तुमचा मालवणी मसाल्याच्या प्रमाणानुसार काढलेला आहे, हा दोन किलोचा माल मसाला होणार आहे. तर त्यासाठी लागणारे आपण गरम मसाले हे सर्व काढून घेतलेले आहेत. मला सांगायचं एक गोष्ट राहिली, आपल्याकडे हा जो तेजपत्ता येतो हा आपल्याकडे आसामवरून येतो.
हां,
ओ
जेणेकरून ह्याची ना युजली शेती होत नाही, हा जंगलात नॅचरली ग्रो होतो.
ओके.
त्याच्यामुळे त्याचा जो फ्रॅग्रन्स आहे, त्याची जी टेस्ट आहे ती एक आपल्याला ओरिजिनल मिळते.
हां हां
ह्या गोष्टी जिथल्या ओरिजिनी ओरिजिन असतो तिथूनही मागवल्या जातात.
हां
मालवणी मसाला म्हणजे भाजका मसाला असतो, जो तो व्यवस्थित प्रॉपर भाजला जातो. भाजण्याचं एक कारण म्हणजे की इन केस त्याच्यामध्ये मॉइश्चर असलं तर ते पूर्ण ते निघाला निघायला हवं. आपलं जे हळद, हिंग आणि सुंठ आहे ही तेलामध्ये प्रॉपर फुलवली जाते.
हां ओके.
आता ते आपण बघूया. तर आता तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये आपलं हिंग कसं फुललेलं आहे, हळदही फुललेली आहे. तर आता आपण बाकीचे गरम मसाले त्याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. हे सर्व आपले जे मसाले आहेत ते आता त्यामध्ये भाजून घेतले जातात. तुम्ही आता भाजताना याचा एक सुगंध तुम्हाला तो फील होईल.
तर मित्रो, हे आता खसखस आणि शहाजिरा आहे, ते सुरुवातीला जर गरम मसाल्यामध्ये टाकलं तर ते करपून जाऊ शकतात. त्यामुळे सर्व गरम मसाले भाजल्यानंतर त्याच्यामध्ये शेवटला शहाजिरा आणि खसखस टाकली जाते आणि थोड्या वेळाने लगेच हा गरम मसाला काढून घेतला जातो.
तर आपला आता गरम मसाला भाजलेला आहे. आता आपण मिरच्या भाजून घेऊया. मिरच्या आपण तेल वगैरे टाकून थोडंसं व्यवस्थित भाजून त्याला कडक करून घेऊ. भाजण्याचंही प्रमाण आपल्याला एकदम योग्य ठेवावं लागतं, नाहीतर ते कलर आपल्या मसाल्याचा कमी होऊ शकतो.
अशा प्रकारे गरम मसाला आणि मिरच्या व्यवस्थित भाजून घेतलेल्या आहेत आणि आता हे सर्व मिश्रण डंकावरती कुटण्यासाठी घेऊन जाणार.
तशा तऱ्हेने आपण हा डंकावर आपली जी पारंपरिक पद्धत आहे, जी पहिले आपण कुटायचो हाताने, ते आता थोडंसं टेक्नॉलॉजी वाढल्यामुळे मशीन झालेले आहेत.
आणि हे असे डंकावरती कुटल्यामुळे आपले गुणधर्म पण तसेच राहतात ना?
येस, मसाल्याचे जे गुणधर्म असतात, त्यांची जी क्वालिटी, त्याचे पूर्ण चव ती तशीच राहणार.
हा हा
क्लोज एम्प एन्व्हायरमेंटमध्ये राहत नाहीत ते, हीटमुळे नाहीतर गरम मसाले जळतात.
हा बरोबर.
पण हे आपण ओपन एन्व्हायरमेंटमध्ये करतो, जेणेकरून त्याचं ती टेस्ट, चव आणि जे जे ऑइल कंटेंट असतात ते तसेच राहतात.
हा ओके.
ही आपली खासियत आहे की आपण ती स्पेशली चव तशीच ठेवतो.
बरोबर.
मित्र हो, लालबाग मसालेवाले यांच्याकडे खूप सारे डंक आहेत. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही इथे घरगुती साठवणीचा मसाला तयार करून घेण्यासाठी येता त्यावेळी तुम्हाला इथे वेटिंगमध्ये राहण्याची गरज पडत नाही. यांची सर्व्हिस फास्ट असते, तर त्यामुळे तुमचा वेळ वाचतो आणि लवकरात लवकर तुम्हाला तुमचा मसाला तयार करून मिळतो.
मित्र या ठिकाणी आहेत ना आता हा बघा कोल्हापुरी मसाला तयार होतोय आणि कोल्हापुरी मसाल्यासाठी थोडी रेसिपी वेगळी असते. हे मिरच्या वगैरे सर्व आहेत ते आहेत, पण इथे कोथिंबीर, आलं, कांदा, लसूण या गोष्टी सुद्धा याच्यामध्ये टाकल्या जातात. हा बघा इथे आता कांदा सोलला जातोय आणि हा कांदा सुद्धा याच्यामध्ये भाजून घेणार. हे पहिलं खोबरं सुद्धा भाजून घेतलं जातं. हे बघा हा आहे कोल्हापुरी मसाला.
आता हे जे समोर कस्टमर आपल्याला दिसत आहेत, तर त्यांना त्यांच्या रेसिपीनुसार इथे मसाला तयार करून दिला जात आहे.
दादा, आता आपला मसाला डंकावरती तयार होतोय, पण अजून आपल्याला थोडी माहिती हवी आहे, ते म्हणजे आपल्याकडे तयार मसाले सुद्धा असतात, तर त्याबद्दल काय माहिती देशील आपल्याला?
नक्कीच.
आणि तसंच डिलिव्हरी कुठपर्यंत मिळते आपल्याला?
जरूर. तर आपल्याकडे तयार मसाला तर करून मिळतोच मिळतो, पण ज्यांना क कमी प्रमाणात हवा असतो, म्हणजे आता बनवायचा झाला तर आपण कमीत कमी एक किलो मिरचीचा बनवतो आणि जर त्यांना तेवढा नको असेल, कमी हवा असेल, तर आपल्याकडे रेडी पण मसाले आहेत की जे सेम त्याच पद्धतीने बनवलेले जातात.
बरोबर. हां हां ओके ओके.
बघू शकता, हे आपल्याकडे मालवणी मसाला, गरम मसाला, मिसळ मसाला, मटन, चिकन, काळा मटन, फिश, agrikoli masala, इवन चहा मसालासुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
आगरी कोळी मसाला. अच्छा.
किचन किंग, पावभाजी. आणि हे स्पेशली म्हणजे हे जे सगळे मसाले आपण बनवतो हे नो ॲडेड प्रिझर्वेटिव्ज आणि आर्टिफिशियल कलर्स.
हां. ओके
ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही मसाल्यामध्ये तुम्हाला काही असं ॲडिटिव्ज मिळणार नाही.
ओके.
आणि हे सर्व मसाले किंवा आपल्याला मसाला तयार करून हवा असला तर हे आपण डिलिव्हरी पण करतो.
हां. ओके.
म्हणजे कोणाला आता बहुतेक या दैनंदिन जीवनात आता एवढी घाई असते सगळ्यांना, ऑफिसेस असतात, ते असतात, पण ती डिलिव्हरी अवेलेबल करून देतो all over Mumbai, all over Maharashtra, all over India आणि आपण इंटरनॅशनली पण मसाले पाठवतो.
बरोबर बरोबर. okay. अच्छा. ओके.
जर त्यांचं प्रमाण असेल तर त्यांच्या प्रमाणानुसारही बनवून मिळेल, किंवा त्यांना प्रमाण माहिती नसेल पण त्यांना त्या प्रमाणात हवं असेल, मालवणी म्हणा, कोल्हापुरी, सातारा, सांगली, नागपूरचा काळा मसाला, त्या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या जरी हव्या असतील त्याचं प्रमाणही आपल्याकडे असतं, तर आपण ते बनवूनही देऊ शकतो.
हां. ओके. हां. हां. ओके.
मला फक्त थोडी इन्फॉर्मेशन आम्ही त्याच्यावर घेतो की आपल्याला तिखट कसं हवं आहे काय, त्याच्याबद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन, त्यांच्या त्यांना कशी चव हवी आहे, तर आपण ती तशी ते बनवून देऊ शकतो.
हां. ओके.
आणि ती बनवून व्यवस्थित आपण ती कुरिअर पॅकेजिंगमध्ये वगैरे करून ती प्रॉपर घरपोच मिळते आणि सेम ऑथेंटिक टेस्ट मिळणार.
ओके, ठीक आहे. हां. ओके.
तर हे आपलं जे दुकान आहे हे एकोणीसशे शहाऐंशी सालापासूनचं आहे.
ओके.
जे ही आमची ही सेकंड जनरेशन आहे, हे आमच्या वडिलांपासून चालू आहे.
हां.
म्हणजे पूर्ण डेडिकेशनने देण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून तुम्हाला ती चव यावी.
प्रयत्न कर. ओके. आता मित्र, आपला मसाला कुटून झालेला आहे. कुटून झाल्यानंतर तो व्यवस्थित चाळून घेतला जातो, तर ती प्रक्रिया आता सुरू आहे.
तर ऋषभ, आपला हा मसाला मालवणी रेडी झालेला आहे.
ओके.
तर आता हा तुम्ही बघू शकता, डंकावर कुटूनही एकदम व्यवस्थित फाईन पावडर होते. हा आपण व्यवस्थित चाळण वगैरे मारून देतो.
बरोबर.
चाळण मारून जे राहिलेलं असं युजली एक सहसा चटणी, लसूण वगैरे टाकून चटणी करण्यासाठी जुनी लोकं बरेच वापरतात, तर त्यापैकी हा तुझा सुगंध आता हा फील करू शकतो आपण.
हा हा हा. ओके.
हा बघा, कलर वगैरेही एकदम छान येतो.
हम्म.
आणि थोडीशी माहिती म्हणजे मसाल्याची, मसाला हा आता ताजा आहे. जेव्हा ह्याला दोन दिवस थोडासा मसाला मुरतो तेव्हा त्याची टेस्ट आणि कलर ही आणखीन वाढते.
हां. आणि हे स्टोरेज करण्यासाठी काय माहिती देऊ शकाल का?
स्टोरेजबद्दलही मी तुम्हाला माहिती देऊ इच्छितो.
स्पेशली कसं आहे, मसाला म्हणलं की मॉइश्चरपासून सांभाळणं.
ओके.
तर मॉइश्चरपासून सांभाळणं म्हणजे आपण जेव्हा तो मसाला वापरतो, जेव्हा तयार होऊन येतो घरी, तो पूर्णतः थंड झाला पाहिजे आणि तो थंड झाल्यानंतर आपण बरणीमध्ये भरतो.
हां, बरोबर.
काचेची बरणी किंवा चिनी मातीची बरणी, जसे पूर्वीचे लोक चिनी मातीची बरणी फार यूज करायचे.
हां, बरोबर.
तर एक सायंटिफिक रिझन बोललं जातं, मॉइश्चर मेन मसाल्यामध्ये मॉइश्चर नाही राहिलं पाहिजे, हे वन ऑफ the reason चिनी मातीची आणि काचेची बरणी वापरण्याचं. जिथे गरमी असते, जसं की किचनमध्ये बहुतेक लोक वर ठेवतात, तर ती हीटमुळे पण मसाल्याचा इफेक्ट होतो, हीटमुळे पण कलर आणि हे होतो, तर जेणेकरून थोडंसं अवॉइड करायचं.
हां, ओके. मित्र हो, आता आपण आहोत लालबागचा राजा ज्या ठिकाणी बसतो तर त्याच गल्लीत. हे बघा, इथे समोर लालबागचा राजा बसतो आणि इथेच आपलं लालबाग मसालेवाले यांचं अजून एक दुकान आहे, रिटेल आउटलेट अभिषेक स्टोअर्स या नावाने. आणि इथे सुद्धा ह्या मिरची किंवा जे मसाले लागतात तर ते इथे सुद्धा अवेलेबल आहेत. इथे पाहू शकता, हे बघा. तर या ठिकाणी दादा खरेदी करून आपण त्या ठिकाणी डंकावरती कुटायला बरोबर ना?
डंकावर कुटून घेऊ शकतो. हेही आपलं एक one of the retail outlet आहे. तुम्ही इथे येऊनही गरम मसाले, मिरच्या मसाले वगैरे खरेदी करून डंकावर कुटू शकता.
ओके. आणि त्याचप्रमाणे इथे रेडी मसाले सुद्धा मिळतात ना?
इथेही तेच रेडी मसाले आपले अवेलेबल आहेत, जे तुम्ही बघू शकता.
ओके,
हे तुम्हाला त्याच ह्याने
अच्छा. आणि ह्या सर्व आता हे जे मसाले आहेत, त्या वस्तू आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, तर ते सुद्धा कोणाला खरेदी करायचे असतील सेपरेट?
हां हां कोणाला काही गरम मसाले सेपरेटली खरेदी करायचे असतील तेही करून मिळतील.
ओके
आणि हे आपलंच एक शॉप आहे, तिथे फक्त तुम्हाला कुठून डंकाला कुटायला तिकडे जावं लागेल,
ओके. म्हणजे त्या ठिकाणी तुम फक्त कुटण्याची वगैरे सुविधा तिकडे आहे आणि जे मेन मार्केटमध्ये हे शॉप आहे.
तिकडे आहे हे आपलं हे शॉप.
ओके. तर मित्र हे पाहू शकते, बघा इथे सुद्धा विविध वस्तू उपलब्ध आहेत. आपला हा लालबाग मसालेवाले यांच्याकडे यांच्याकडचा हा मसाला रेडी झालेला आहे आणि खूप ऐकलं होतं यांच्याबद्दल, यांच्या सर्व्हिसबद्दल, आणि आज अनुभव मिळाला. दादा, इथे आल्यानंतर तुमची जी सर्व्हिस आहे, पारदर्शकता आहे या ठिकाणी, म्हणजे कस्टमरच्या समोर तुम्ही सर्व ते बनवून देता, ते खरोखर उत्तम आहे. आणि आपल्याला जसं हवं आहे तशी रेसिपी मसाल्याची या ठिकाणी बनवून मिळते. आता मी घरी गेल्यानंतर हा मसाला जेवणामध्ये वापरेन आणि ती टेस्टसुद्धा तुम्हाला सांगेन की कशा प्रकारे मसाला झाला आहे तो. पण इथे ज्या वस्तू वापरल्या जातात त्या शेतकऱ्याकडून आणि ज्या ठिकाणी बेस्ट क्वालिटी मिळते तिथून तुम्ही घेऊन येतात, तर त्याच्यामुळे मसाल्याची क्वालिटीसुद्धा चांगली बनते आणि जास्तीत जास्त दीर्घकाळ मसाला हा टिकून राहतो. लालबाग मसालेवाले यांची सर्व्हिस मला खरोखर चांगली वाटली. तुम्हाला सुद्धा जर मसाला बनवून घ्यायचा असेल तर लालबागमध्ये येऊन लालबाग मसालेवाले यांच्याकडून तुम्ही हा मसाला बनवून घेऊ शकता. तर मित्रो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखादा सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.